उद्यापासून 5 दिवस अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. पूर्वसंध्येला चहापानाचा कार्यक्रम आहे. यावेळी विरोधक जे आहेत सरकारना घेरणार आहेत वेगवेगळ्या मुद्द्यावरून, तसं महेश गायकवाड
काय घेरणार आहे, पूर्ण त्यांना घेरून टाकलं आहे, सगळे फुटताय ते. अजून 6-7 आमदार फुटण्याच्या लाईनीत आहे, त्यामुळे ते काय घेरणार आहे, तेच घेरले गेलेले.
कुठल्या पक्षाचे? कोणते आहेत ते आमदार?
आता ते सांगितलं तर मग तुम्हाला कसं होईल, तुम्हाला नाव देऊ ना आम्ही.
भाऊ
मग बावनकुळेंचं एक वक्तव्य आहे की बाबा लहान लहान पक्ष जे असतील ते संपवले पाहिजे किंवा लहान लहान जे.
ते त्यांचं व्यक्तिगत मत असावं.
बावनकुळेंनी वक्तव्य केले बुवा असं की छोटे छोटे जे पक्ष आहे गावातले, ते छोटे छोटे पक्षातले कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना पण भाजपमध्ये घ्या आणि ते पक्ष संपवा असं म्हणते.
बोललो ना मी, व्यक्तिगत मत असेल ते त्यांचं, ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे.
जरांगे पाटलांची आज परत त्यांनी सभा घेतलेली बैठक होते, मराठा आरक्षणाबद्दल ते निर्णय घेण्याची काही काही वेगळा निर्णय घेण्याची शक्यता.
आमचं जरांगे पाटलांना हेच आव्हान आहे की 50% समाज आता असाही OBCमध्ये आहे आणि 50% समाज जो राहिला आहे त्याला 10% रिजर्वेशन दिलेलं आहे. मला तरी असं वाटतं की सरकारने मराठा समाजाला योग्य पद्धतीने न्याय दिलेला आहे. त्यांना आमची नम्र विनंती आहे की लोकांना वेठीस न धरता OBC समाजाने कुठे विरोध केलेला नाही, रिजर्वेशन देताना सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे राज्याला वेठीस न धरता आपण हे आंदोलन शांततेने संपवावं अशी विनंती आम्ही त्यांना करतो आहे.
तो संजय गायकवाडांवर कारवाईची टांगती तलवार आहे. त्यांनी गळ्यामध्ये काहीतरी आहे हत्ती पदार्थ लटकवला होता आणि ती स्वतः कबुली पण दिली होती. त्या प्रकरणावरून त्यांच्यावर कारवाईची टांगती तलवार आहे.
काय मी ऐकले काय वाघ नख, मला माहीत नाही ते नख कुठले आहेत. ठीक आहे.